काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पी व्ही सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पी व्ही सी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
बदला घेण्यासाठी.
आजची प्रेस जी आहे महाविकास आघाडीचे त्यांच्या कृषी विभागाचे जे काँग्रेसचे वक्ते विजय प्रभू आहेत त्यांचे पिळणकर आलेले आहेत. महाविकास आघाडीच्या वतीने जी काही आंबा आणि काजू दोन ते तीन दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांची कृषी अधीक्षकांची भेट घेतली. आज या ठिकाणी फक्त त्यांची टिप्पणी तयार झालेली आहे. जी आर पडलेला आहे की तीनशे चव्वेचाळीस कोटी रुपये राज्याने भरायचे आहेत आणि अद्यापही राज्याने या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील त्या तीनशे चव्वेचाळीस कोटीमध्ये पन्नास कोटी रुपये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बेचाळीस हजार एकशे नव्वद शेतकऱ्यांचं साधारण आंबा आणि काजूचे मिळून साधारण एक पंचावन्न कोटी रुपये राज्य शासनाने भरणं आवश्यक आहे. अद्यापही त्याचा जीवा जी आर होऊन राज्य शासनाने पैसे भरलेले नाही आहेत. खऱ्या अर्थाने हा विमा एक जुलैला देणं ही शासनाची जबाबदारी आहे. एक जुलै होऊन गेल्यानंतर आज तीन महिने पूर्ण झालेले आहेत. तीन महिन्यामध्ये या ठिकाणी कोणतेही पैसे आज आंबा आणि काजूचे मिळालेले नाही आहेत. साधारण ही रक्कम आमच्या अंदाजाप्रमाणे जी आम्हाला माहिती जी रिलायन्स कंपनी जी आहे त्या रिलायन्स कंपनीच्याकडून साधारण एक अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयापर्यंत आंबा आणि काजू हवामान आधारित नुकसान भरपाई मिळेल असा साधारण अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केला जातो. अद्याप ही आकडेवारी रिलायन्स कंपनीने दिलेली नाही आहे आणि म्हणून उद्याच्या नऊ तारीखला महाविकास आघाडी त्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठा या तिन्ही पक्षाच्या वतीने महाविकास आघाडी म्हणून नऊ तारीखला आपण या ठिकाणी अकरा वाजता आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आपण धरणे आंदोलन धरतो आहे. त्या ठिकाणी रिलायन्स कंपनीचे अधिकारी, अधीक्षक यांच्याशी त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आणि या नऊ तारीखपर्यंत ही रक्कम जर जमा झाली नाही नऊ तारीखच्या धरणे आंदोलनापर्यंत, तर निश्चित आचारसंहिता जरी असली तरी या आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारची तमा न बाळगता आचारसंहितेत सुद्धा पूर्ण तीव्र आंदोलन केलं जाईल. पण नऊ तारीखला पुन्हा या ठिकाणी आंबा काजूची जी नुकसान भरपाई आज या ठिकाणी मिळालेली नाही आहे, या शासनाच्या शासन जे आहे आज राज्य शासनाला कोणत्याही शेतकऱ्यांबद्दल कोणत्याही प्रकारची सहानुभूती राहिलेली आहे. शेतकऱ्यांचं त्यांना ह्या महायुतीला कोणतंही देणं घेणं नाही आहे. आणि म्हणून या महायुती सरकारच्या विरोधात आंबा काजू शेतकऱ्यांचे पैसे दिल्याच्या निषेधार्थ धरणे आंदोलन करतोय. आणि दुसरी एक आम्ही मागणी शासनाकडे करतोय की सातत्याने तीन वर्षे रिलायन्स कंपनी आहे. ह्या रिलायन्स कंपनी यावेळी येणाऱ्या नवीन हंगामासाठी रिलायन्स कंपनीमध्ये बदल झाला पाहिजे. दुसऱ्या कंपनीला ही जी आहे विमा कंपनीचं जे काम जे आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, हे काम रिलायन्स सोडून त्यांनी द्यावं. कारण वारंवार रिलायन्स कंपनी ही सरकार धार्जिणी आहे आणि सरकारच्या सरकार आणि रिलायन्स कंपनी एकत्रितपणे शेतकऱ्यांना लुबाडण्याचं काम करतायत. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये रिलायन्स कंपनी बदलणं हे शेतकऱ्यांच्या हिताचं आहे. आणि म्हणून उद्याच्या धरणे आंदोलनामध्ये सुद्धा आम्ही रिलायन्स कंपनी जी आज या शेतकऱ्यांच्या काजू आणि आंब्याच्या विम्यासाठी दिली आहे ती सुद्धा बदलण्याची आम्ही मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडनं आज या ठिकाणी सरकारकडे करणार आहोत. आणि म्हणून उद्याच्या नऊ तारीखला अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन होणार आहे. याच्यामध्ये जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं पक्षभेद न ठेवता जे ज्या शेतकरी काही शेतकरी कंपन्या असतील, संघटना असतील, ज्यांना ज्यांना शेतकऱ्यांबद्दल आस्था आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात उद्याच्या नऊ ऑक्टोबरला गुरुवारी गुरुवारी नाही सॉरी बुधवारी या ठिकाणी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनात सामील व्हावे. हे सदरचं धरणं आंदोलन कुडाळ मालवणचे आमदार सन्माननीय वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही छेडणार आहोत आणि तरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावं. आंब्यासाठी राज्याचे पंचवीस कोटी सदुसष्ट लाख आहेत, केंद्राचे पंचवीस कोटी सदुसष्ट लाख, शेतकऱ्यांनी दहा कोटी सत्तावीस लाख रुपये भरलेले आहेत. एक आंब्याचे शेतकरी जे आहेत ते एकतीस हजार चारशे चोपन्न आंब्याचे शेतकरी, काजूचे शेतकरी जे आहेत ते दहा हजार सातशे छत्तीस. काजूसाठी राज्याचा जो विमा आहे तो तीन कोटी सदुसष्ट लाख, केंद्राचा तीन कोटी सदुसष्ट लाख, शेतकऱ्यांनी दोन कोटी बासष्ट लाख रुपये भरलेले आहेत. आणि काजूचे शेतकरी जे आहेत ते दहा हजार सातशे छत्तीस. एकंदरीत क्षेत्र जे आहे आंब्याचं क्षेत्र जे आहे ते चौदा हजार सहाशे सदुसष्ट हेक्टर, चौदा हजार, आणि काजूचं जे आहे ते पाच हजार दोनशे त्रेचाळीस हेक्टर.
असं एकूण एकोणीस हजार नऊशे दहा आहे क्षेत्र सगळं आंबा आणि काजू विम्याखाली असणार आहे. आणि दुसरी आमची मागणी आहे जी ऑनलाईन आंबा आणि काजू ह्याची नोंदणी त्यांनी बंद केली आहे. आंबा आणि काजू ती नोंदणी पुन्हा शासनाने चालू करावी, म्हणजे त्या काजू आणि आंब्याची नोंद होण्यासाठी. आणि दरवर्षी त्यांना ऑनलाईन नोंदणी करावी लागते आणि कुठेही या ठिकाणी ग्रामीण भागात नेट मिळत नाही आहे आणि ती सुद्धा आम्ही मागणी करतोय. आणि चौथी मागणी आहे की जे काजू अनुदान जे त्यांनी देणार म्हणून सांगितलं होतं किलोला दहा रुपये, त्याची सुद्धा त्यांनी अद्यापही इथली यंत्रणा प्रभावीपणे राबवलेली नाही आहे. या तीन मुद्द्यावरती आम्ही हे धरणे आंदोलन उद्याच्या नऊ तारीखला बुधवारी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरतोय.